महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पशुपालक व धनगर बांधवांचे कुलदैवत, मेंढीचा मेंढका, गाईचा गुराखी अर्थात रुई गावचे श्री बाबीरदेव. भक्तदेवांना प्रेमाने बाबूदेव, बाबूगवळी, येलुबाईचा बाळ म्हणून संबोधतात. बाबीरदेव हे परमपरमात्मा भगवान शिवशंकरांचे बारावे रुद्र अवतार आहेत. pune जिल्ह्यातील indapur तालुक्यात रुई गावच्या माळ रानावर श्री बाबीरदेवांचे मूळ स्थान आहेत. येथून देव भक्तासोबत महाराष्ट्रभर गावगाव गेले. तेथेही गावागावात श्री बाबीरदेवांची हजारो मंदिरे आहेत. pune, नगर, नाशिक जिल्ह्यातील धनगर बांधवांचे श्री sakur Biroba, फलटणचा धुळोबा आणि न्हावी रुईचा बाबीरदेव अशी मुख्य कुलदैवत आहेत. बाबीरदेवांची मुख्य थोरली यात्रा ही दिवाळीला असते, तर धाकली यात्रा ही माघ महिन्यात असते. महाराष्ट्रातील नवस्फूर्ती बोकडबळाची सर्वात मोठी यात्रा ही श्री बाबीरदेवांची आहे. गुरुवार दिनांक एकोणतावीस एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देवांची धाकली यात्रा भरली. लाखो भाविकांच्या उपस्थितीत ही यात्रा पार पडली. बालाघाट डोंगराच्या परिसरात मालोजी गवळी व त्यांची पत्नी येलोबाई हे दाम्पत्य राहत होते. मालोजींकडे हजारो गाई, शेळ्या, मेंढ्या होत्या. पशुपालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. येलोबाई या सत्वशील गृहिणी होत्या. आपल्या पतीला सर्वोपरी पूरक होत्या. आनंदात राहणारे हे दाम्पत्य आनंदाने आपल्या बग्याबवळांची सेवा करत होते. पण त्यांना एक रुखरुख होती, ती म्हणजे त्यांना अजून मूलबाळ नव्हते आणि त्यामुळेच इतर बाया येलुबाईंना वांजुटी म्हणून हिणवत असायच्या. येलुबाई मनातून फार दुःखी होत्या. रात्र रात्रभर त्यांना झोप येत नसे. हा दुःखाचा डोंगर आज नाही तर उद्या संपेल या आशेने येलुबाईंना मालोजी धीर देत होते. वर्षामागून वर्ष लोटली, पण येलुबाईंना काही केल्या मूलबाळ झाले नाही. असेच एकदा हे दाम्पत्य शिखर शिंगणापूर परिसरात आपले गुरे घेऊन वास्तव्य करत होते. तेव्हा एका दिवशी येलुमाता गोठ्यामध्ये एकट्याच साफसफाई करत होत्या. तेव्हा त्यांना समोर एक कपिला गाय दिसली. ती गाय जन्माची वांजुटी होती. तिला बघून येलुमातांना दुःख अनावर झाले. येलुबाई मोठ्याने शोक करू लागल्या. कुठल्या जन्माचं पाप मी भोगत आहे काही कळत नाही. ज्या धरणीत बीज उगवत नाही ती धरणी कोणी आई म्हणत नाही. तीन ताळांच्या देवांना जे सुख माहीत नाही ते सर्वश्रेष्ठ सुख म्हणजे आई होणं आहे.
मी कर्माची करंटी आहे. मला ह्या जगात वांजुटी म्हणून जर राहायचं असेल तर ह्या न जगात नरकच सोसावं लागेल. त्यामुळे हे जीवन जगण्याचा मला काही अधिकारच राहिलेला नाही. त्यांचा तो शोक बघून त्या कपिला गाईला वाचा फुटली. ती बोलू लागली, येलू, अगं तुझं दुःख आणि माझं दुःख सारखंच आहे ग. वांजपणाचा श्राप म्हणजे नरकाचं जीवन आहे. पण हे बघ येलू, वांज गाईला जो पान्हा सोडायला लावतो तो म्हणजे कैलासाचा भोळा शंकर आहे. तू ह्या पावन शिंगणापूर क्षेत्री वास्तव्य करत आहेस. तुझं दुःख दूर करण्याची ताकद फक्त त्या डोंगरावर बसलेल्या मोठ्या महादेवामध्येच आहे. त्याला दह्या दुधाची कावड करून बारा वर्षे सेवा कर, तुला नक्कीच पुत्र प्राप्त होईल. कपिला गाईची वाणी ऐकून येलूबाईंचा आनंद गगनात मावना. त्यांनी लगेच स्नान करून बेलफुले गोळा केली आणि दह्या दुधाची कावड करून शिकार शिंगणापूरच्या डोंगराकडे वाट धरली. दऱ्याखोऱ्या, अवघड वाट, अरण्य आणि काट्याकुट्यातून अनवाणी पायाने खांद्यावर कावड घेऊन येलूबाई देवापाशी आल्या. भोळ्या शंकराला दह्या दुधाचा अभिषेक घातला, बेलफुल वाहिले व दोन्ही हात जोडून आपली मनोकामना सांगू लागल्या. हे परम परमात्म्या भगवान शिवशंकरा, मी आजपासून बारा वर्ष तुझी सेवा स्वीकारत आहे. माझ्यावर कृपा करा. मला ह्या वांजपणाच्या कलंकापासून मुक्त करा भगवंता, मला मुक्त करा. मला मातृत्वाचं सुख द्या. त्या दिवसापासून येलूबाई नित्यनियमाने दह्या दुधाची कावड घेऊन कठीण परिश्रम करत डोंगरावर महादेवांच्या सेवेसाठी जाऊ लागल्या. येलूमातेच्या मनात मातृत्वाची स्वप्न रंग घेऊ लागली आणि त्या आशेने दररोज न चुकता ही कठोर साधना येलूबाई करू लागल्या. दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष लोटली. इतर बाया व आजूबाजूचे लोक गप्पा करू लागले. <laughs> आता ह्या करंट्या बाईला कुठं देव पावणार आहे का? वांजुटी ती वांजुटीच राहणार बघा. अशा प्रकारे लोक मत्सर करू लागले. पण येलू मातेने हे सर्व दुःख पचवून आपली सेवा चालूच ठेवली. अखेर बारा वर्ष पूर्ण होत आली. त्या कैलासाच्या भोळ्या शंकराचं आसन डगमगू लागलं. देव विचार करू लागले, येलूबाईंनी तर खरंच बारा वर्षाची सेवा पूर्णत्वास आणली. जर ही सेवा पूर्ण झाली तर तिचा इच्छित वरदान आपल्याला द्यावंच लागेल. बारा वर्षाच्या सेवेचा शेवटचा एक दिवस राहिला होता. भगवान शंकरांनी मायाजाल पसरवलं. सूर्य सूर्यदेवांनी आपली उष्णता वाढवून कडक ऊन पाडले. येलूबाई कावड घेऊन बाहेर पडल्या तर येलूबाईंचे पाय गरम तव्यावर पडल्यासारखे होरपळून निघू लागले. येलूबाई ओम नमः शिवायचा जाप करत सरसर पुढे जाऊ लागल्या. वाटेत मोठमोठी झाडे पडलेली होती. काट्याकुट्यावर पाय देऊन येलू मातेच्या पायातून रक्त वाहू लागले.
उन्हातून पायाला आधीच फोड आले होते, त्यात आता काट्यांनीही भर घातली. येलुबाईंचा कंठ सुकून गेला. कशाबशा त्या पुढे चालत होत्या. इतक्यात वाटेत हिंस्र श्वापदांनी येलू मातेचा रस्ता अडविला. येलू मातेने हर हर महादेवाची गर्जना केली आणि तेथून वाट काढली. पण डोंगरावर चढता चढता येलूमातेंचं शरीर पूर्णपणे जीर्ण झालं. खूप सारे रक्त वाहिल्याने येलूबाईंना चक्कर येऊ लागली. त्यांनी कावड खाली ठेवली व धरणीवर देह ठेवला. डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि येलूबाई बोलू लागल्या, हे भगवंता, अरे अजून किती परीक्षा बघतोस रे? आज शेवटचा दिवस आणि या शरीरानं साथ सोडली रे भोळ्या शंकरा. धाव आता तूच धाव आणि तुझ्यापर्यंत येण्याची ह्या शरीराला शक्ती दे. धाव महादेवा धाव. येलूबाई महादेवांचा धावा करत उठल्या व कावड घेऊन पुन्हा चढू लागल्या. अखेर देवापाशी येऊन पोचल्या. पण तिथे तर देवांच्या मंदिराचे द्वार बंद झालेले होते. ते बघून येलू माता ढसढसा रडू लागल्या. भगवंता, आता मी काय करू? आजवर तुझं दार कधी बंद नाही राहिलं, पण नेमकं आज माझ्या व्रताचं शेवटचा दिवस आणि आज माझं व्रत पूर्ण होणार, तर किती अडचणी येत आहेत माझ्यासमोर देवा. तुला जर मला पुत्रप्राप्ती द्यायचीच नसेल तर देवा मला पण ह्या धर्तीवर जगायची इच्छा राहिलेली नाही. आज मी हा वांझोटा जीव तुझ्या दारात त्याग करत आहे. असे म्हणून येलूबाईंनी देवाच्या दारातच डोकं आपटून घ्यायला सुरुवात केली. रक्तबंबाळ झालेल्या येलूबाईला बघून अखेर कैलासाच्या रानाला त्या भगवान शिवशंकरांना जाग आली आणि खाडकन ते द्वार उघडले. येलूमाता आनंदाने आतमध्ये आल्या. देवाला दह्या दुधांचे स्नान घातले आणि बेलफुल वाहिले. इतक्यात प्रचंड प्रकाश पडला. शिवलिंगातून साक्षात कैलासराणा शिवचंद्रमौळी भगवान शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी येलूमातेच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला व बोलू लागले, येलू, धन्य आहेस तू. माझी बारा वर्षाची सेवा कधीच कुणाला पूर्णत्वास जात नाही. फार सत्वशील असतात जे तुझ्यासारखी सेवा करतात. आज मी खूप प्रसन्न झालो आहे. बोल येलू, तुला शंभर वर्षाचा वेडा पुत्र पाहिजे की बारा वर्षाचा शहाणा पुत्र पाहिजे? तू म्हणशील तसा पुत्रप्राप्तीचा वर आज मी तुला देणार आहे. बोल येलू, बोल. येलू मातांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. भरल्या डोळ्यांनी येलूबाई बोलू लागल्या, देवा, शंभर वर्षाचा येडा घेऊन काय करू? द्यायचाच असेल तर बाराच वर्षाचा दे देवा, पण जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत त्याच्या कीर्तीचा झेंडा तिन्ही लोकांत मिरला पाहिजे. असा कीर्तिवान आणि गुणवान पुत्र मला दे भगवंता. शंकर भगवान हसले. त्यांनी तथास्तु म्हटले व बोलू लागले, हे बघ येलू, आजपासून पाचव्या दिवशी मी तुझ्या घरी येईल, तेव्हा तुला मी पुढचा मार्ग मोकळा करून देईल. असे बोलून शंकर भगवान अंतर्धान पावले. येलूबाईंना आनंदाने घरी आल्या व पाचव्या दिवसाची वाट बघू लागल्या. पाचवा दिवस उजडला. येलू माता आंघोळ स्नान करून घरासमोर सडा रांगोळी टाकून भगवंतांची वाट बघू लागल्या. दिवस मावळतीला गेला, पण भगवान शंकर काही आले नाही. येलूबाई रडू लागल्या. साक्षात कैलासाच्या राजानेही आज मला फसवले असे म्हणून शोक करू लागल्या. पण इतक्यात पांढरा शुभ्र नंदी घेऊन गोसाव्याचा वेश धारण केलेले भगवंत येलूबाईंना आवाज देऊ लागले. त्या वेशातही येलूबाईंनी एका क्षणात भगवंतांना ओळखले. येलूबाईंनी देवांना घरात आणले. घोंगडी अंथरून देवांचं आसन सजवले. देवांची पूजा केली आणि देवांना पाच पक्वान्न जेवण जेवण करण्यासाठी वाढले. पण भोळा महादेव बोलू लागला, येलू, अगं मी रानावनात राहणारा जोगी आहे ग, मला पक्वान्न कधी आवडायचे असले? येलूबाई म्हणाल्या, देवा माफ करा, आपण येणार म्हणून मी आनंदाच्या भरात ही तयारी केली. भगवंता, आपणाला भोजनासाठी काय हवे आहे हे मला सांगा, मी तात्काळ त्याची व्यवस्था करते. देव बोलू लागले, अगं जा, गोठ्यात जी कपिला गाय आहे ना, तिचे दूध आण मला, तेच हवे आहे. येलूबाई म्हणाल्या, देवा अजून किती परीक्षा बघता? ती कपिला गाई जन्माची वांज आहे, तिला कसलं आलंय दूध? देव म्हणाले, जा तर खरं, तुझी भक्ती जर सत्वाची असेल तर पाठीवर हात टाकता क्षणी गाई पाना सोडेल. जा बघ, तुझं सत्व तूच बघ. येलूबाई गोठ्यात आल्या. त्यांनी ओम नमः शिवायचा जाप केला. भगवान शंकरांचे स्मरण करून कपिला गायीच्या पाठीवर थाप टाकली आणि काय आश्चर्य, ती जन्माची वांज गाई कासेमध्ये दूध सोडू लागली. येलूमातेने आनंदाने चरवीमध्ये दूध काढले व देवाजवळ आल्या. देवांनी चरवीमधील दूध सिद्ध केले व येलूबाईंना देऊन बोलू लागले, हे दूध प्राशन कर, तुला तुझा इच्छित पुत्र प्राप्त होईल. हा वार्तालाप बाहेरून दोन मोलकरणींनी ऐकला. त्या धावतच येऊन देवाच्या पाय धरू लागल्या व बोलू लागल्या, देवा आम्हालाही पुत्र हवा आहे, कृपा करून आम्हालाही त्यातील थोडेसे दूध द्यावे.
देवांनी अर्धे दूध येलूबाईला दिले व अर्धे दूध त्या दोघींना दिले व म्हणाले, जशी चैतीची पालवी फुटेल तसा तुमच्या उदरामध्ये दिव्य गर्भ वाढेल. असे म्हणून देव अंतर्धान पावले. येलूमातेने व त्या दोघींनी दूध प्राशन केले. दिवसामागून दिवस गेली. चैत्राचा महिना आला. झाडांना पालवी फुटली तसा त्या दोन मोलकरणींच्या पोटामध्ये गर्भ वाढू लागला. नऊ महिने झाले आणि त्या दोघींनी सुंदर पुत्रांना जन्म दिला. पण येलूमातेला काही पुत्र झाला नाही. येलूमाता शोक करू लागल्या, रडू लागल्या, धरणीवर पडून लोळू लागल्या. त्यांचं ते दुःख अनावर झालं. त्यांची रडून रडून डोळे सुजले आणि अखेर त्या झोपी गेल्या. येलूबाईंचा शोक बघून माता पार्वती भगवान शंकरांना म्हणाल्या, देवा, आपण असा दुजा भाव का केला? कठीण तप केलं येलूबाईंनी आणि तुम्ही त्याचं फळ दुसऱ्यांनाच का दिले? पार्वती, अगं येलूबाईचं सत्व बघून, तिची मातृत्वाची इच्छा बघून मी भारावून गेलो आहे. जसं तिला पुत्रसुखाचं दुःख झालं आहे तसंच मलाही मातृसुखाचं दुःख आहे. मी तिन्ही जगाचा स्वामी असून सुद्धा आईविना भिकारीच आहे. पार्वती, अगं माझ्या डोक्यात जरा वेगळंच चालू आहे. त्यावर पार्वती माता म्हणाल्या, देवा, तुमच्या मनात काय चालू असतं हे कुणालाच ठाऊक नसतं. भगवान शंकर हसले व अंतर्धान पावले आणि येलू मातेच्या समोर प्रकट झाले. त्यांनी येलूबाईंना उठवलं व म्हणाले, तू जिंकलीस येलू. तुझं मातृत्वाचं सुख तुला देण्यासाठी साक्षात कैलास राणा तुझ्या समोर उभा आहे. येलू, अगं तुझी कीर्ती त्रिलोकात अमर राहणार आहे, कारण आज हा भोळा शंकर स्वतःच तुझा पुत्र होणार आहे बघ. असे म्हणून भगवान शंकरांनी गळ्यातील रुद्राक्ष माळेचा बारावा रुद्राक्ष काढला व आपल्या शरीरातील भस्म त्यावर टाकून जगाच्या कल्याणासाठी, येलूमातेच्या वचनासाठी बारावा रुद्र अवतार श्री बाबीरदेव प्रकट केले. बाळ बाबीर बघून येलूमातेला पाना फुटला. येलूमातेला बाळा येलूमातेने बाळाला उराशी लावले. चहूकडे लख प्रकाश पडला. त्या फाल्गुन मासाच्या बलिप्रतीच्या दिवशी भगवान शंकरांचा बारावा रुद्र अवताराचा अवतरण बघून कैलासातील तसेच स्वर्गातील देवांनी त्यावर पुष्पवृष्टी केली. आनंदाने धरती माता व सबंध सृष्टी शिवशंकरांच्या बाराव्या रुद्र अवताराचे स्वागत केले आणि अशा प्रकारे भगवान श्री बाबीर देवांचा जन्म झाला. बोला येलूबाईच्या बाळाचं चांग भलं, न्हावीरुईच्या गायक्याचं चांग भलं, बाबीर देवाचं चांग भलं.